सर्वांना श्री स्वामी समर्थ. संक्रांतीच्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे, जेणेकरून दुसऱ्या भागामध्ये आहे. या दिवशी ना मला जवळजवळ मंदिरातच आहे ना साडेसहा ते पावणे सात वाजले होते. दिवस आहे ना मावळला होता, जेणेकरून आहे ना यायला चार वाजले होते. आणि एवढ्या बायका येतात ना की सगळ्यांसंगच आहे ना ववसावं लागतं, जेणेकरून आहे ना सगळ्याजणी भेटत होत्या. आणि इथं आमच्या सासूनाचं चाललं होतं, कारण की दोघींचं एकत्र सामान आणलं होतं, मग जेणेकरून त्यांना काही लागायचं, मला काही लागायचं. आणि हे बघा आमचं खंडोबाचं मंदिर किती मोठा परिसर आहे आणि मंदिर पण भरपूर मोठं आहे, जेणेकरून सर्व सण आहेत ना इथं साजरे केले जातात. आता आहेत ना ह्या सर्वजणी आहेत ना काही चुलत्या होत्या, काही भावजया होत्या, काही वहिन्या होत्या, जेणेकरून आहे ना सर्वांसंग आहे ना एक छोटासा आहे ना फोटो काढला. आणि संध्याकाळ होत आली होती, जेणेकरून आम्ही ना सूर्यनारायणाची पण आहे ना पूजा केली आणि सूर्यनारायणाला पण ओवासलं. संक्रांत जवळ आली ना मला असं होतं की कधी पतंग आणेन आणि कधी उडवण. संक्रांतीच्या दिवशी आहे ना भरपूर वेळा पतंग उडवलेला आहे. आणि शहरात राहायला असल्यामुळे ना लहानपणापासूनच पतंग उडवायची आहे ना आवड होती, पण गावाला आल्यावर ना कोणाच्या आहे ना लाजकाजामुळे आहे ना पतंग उडवायचं आहे ना भरपूर दिवस आहे ना टाळलं होतं. पण आता आहे ना चार पाच वर्षापासून आहेत ना मुलगी पतंग आणती आणि मग त्याच्यामुळे ना तिच्याबरोबर माझी पण हवस होती. आणि आज तर थेट आहे ना शेजाऱ्यांच्या तिथंच आहे ना पतंग उडवायला गेले होते.
मुलं पतंग उडवतात आहेत. थोड्या वेळ मी पण आले होते पतंग उडवायला, जेणेकरून आहे ना आजचा दिवस आहे ना सगळा चांगलाच गेलेला आहे.
मला आहे ना जवळजवळ संध्याकाळ झाली होती घरी जायला शेजाऱ्यांच्या त्यांच्या तिथून, जेणेकरून दिवस पण लवकर मावळतो. आणि ना चार वाजता आम्ही मंदिरात आलो होतो, साडेसहा ते पावणे सात वाजले होते घरी जाण्याला. पण आहे ना आजचा दिवस भरपूर चांगला गेला आणि आजच्या दिवस पतंग पण उडवला. वर्षातून एकदा सण येतो आणि मग वर्षातून एकदाच पतंग उडवायला मला आहे ना घरी जाऊपर्यंत आहे ना मंदिरात आहे ना खंडोबाची आरती पण चालू झाली होती. चला आमच्या खंडोबाचे दर्शन पण घ्या आणि आरती पण करा सर्वांनी. असेच गावाकडचे सण आणि परंपरा बघण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. Shri Swami Samarth.